नमस्कार, मी संजय ठाकरे, पर्यवेक्षक, जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय धाबा. सत्र 2024-25मध्ये जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धा आणि 9 तारखेला आणि लगेच 15 जानेवारीला बक्षीस वितरण कार्यक्रम, सोबतच हॅकॅथॉन प्रदर्शन पण घेण्यात आलं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. पारितोषिक वितरण बघूया.
आहे, जेणेकरून आम्हाला बाकीच्या विद्यार्थ्यांची अरेंजमेंट करायची आहे. प्लीज आपण लवकरात लवकर यावं, थोडासा सहयोग द्या. हा काही प्रथमतः इथे येऊन बसावं, मग आम्हाला बाकीच्या विद्यार्थ्यांची.
तो थैला कुचक अंदर, तो थैला तुझ्या बॅगेत कुचक.
वेगळंच मॉडेल दिसतं रे तुमचं. हं? ये. धाणापूर आपल्या गोंडपिपरीकडे डिजिटल सिक्युरिटी आहे नी?
हो.
काय असते याच्यामध्ये नेमकं?
म्हणजे जे साधे सिंपल लोक आहेत, कामगार लोक,
हां हां हां
अतिथीगणांचं इथे आगमन झालेलं आहे.
शेतकरी लोक, त्यांना हे माहीत नसतं.
विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर इथे येऊन बसावं.
म्हणजे त्यांचा स्कॅमर्स जे लोक आहेत त्यांनी काहीतरी करून म्हणजे त्यांचं OTP वगैरे मागतात.
हां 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 हां
त्यांनी लोक त्या स्कॅममध्ये फसून जातात, त्यांचे पैसे चालले जातात.
अच्छा, हां.
तर अवेअरनेस फैलवण्यासाठी डिजिटल सिक्युरिटी आम्ही हा उपक्रम राबवला आहे, बनवला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण प्लीज लवकरात लवकर इथे आसनस्थ व्हावं आपण, जेणेकरून कार्यक्रमाला
त्याचे स्ट्रॉंग पासवर्ड आहे,
हां हां
लवकरात लवकर सुरुवात करणार आहोत.
वायफाय आहे, अँटीव्हायरस आहे, फायरवॉल आहे.
आदरणीय मॅडमचं इथे स्वागत झालेलं आहे.
पासवर्ड खूप इझी ठेवून देतात, जसे की
हां.
आपण लवकरात लवकर आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
आपले स्वतःचे बर्थ डेट किंवा त्यांचं नाव असे पासवर्ड ठेवून देतात.
माननीय श्रीमती अश्विनी सोनवणे मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद चंद्रपूर यांचं इथे स्वागत झालेलं आहे.
पण आपल्याला असे पासवर्ड ठेवायला नाही पाहिजे.
अच्छा अच्छा
एकदम असं म्हणजे स्ट्रॉंग पासवर्ड ठेवायला पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो, जोरदार टाळ्या म्हणता एकदा. टाळ्या स्वतःसाठी असतात बरं का. नुसताच गोडवा नाही बरं, नवीन ऊर्जेचा, नवी दिशा मिळवण्याचा आणि जीवनात सकारात्मकता आणण्याचा हा सण.
अच्छा, त्या गाडीतून जाता येते मग? अच्छा, आणि खालून इकडे पण जाता येते. चांगली कल्पना आहे.
या अतिशय सुंदर अशा सणाला आज आपल्या इथे दीप पावित्र्याचा दीप लावूया, आत्मतेजाचा प्रकाश पसरेल साक्षात.
कार्यक्रमाची सुरुवात स्वागत नृत्याने करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजकुमार हिवारे सर, प्राचार्य डायट यांचं स्वागत धनराज सर यांनी केलं.
आपल्या कार्यक्रमाला उपस्थित सुंदर अशा वातावरणात इथे पार पडतोय. आपले पुढील प्रमुख परीक्षक मानत आहेत.
बालवैज्ञानिक आणि शिक्षकवृंद यांचं मी मनपूर्वक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर.
नवोपक्रम स्पर्धा प्राथमिक गटातून 5 सहभागी शिक्षकांची निवड करण्यात आली. उत्तेजनार्थ पुन्हा एक. माध्यमिक गटातून 5 शिक्षकांची निवड करण्यात आली. मी गट क्रमांक 3 संजय ठाकरे सहभागी झालो. डायटचे प्राचार्य हिवारे सरांनीसुद्धा सहभाग घेतला आणि विभागीय स्तरावर त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे.
आपण सत्कार करणार आहोत. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या शिक्षकांसाठी, ते राज्यासाठी अशी मी त्यांना विनंती करते. अतिशय सुंदर असा उपक्रम होता यांचा. त्याची संगती करूया अप्रगत विद्यार्थ्यांची प्रगती. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. त्यानंतर द्वितीय क्रमांक, अतिशय सुंदर असा विषय होता मोडी लिपी. आपला दोन्ही मोडी लिपीचे जे विषय आहे ते राज्यस्तरावर पात्र ठरलेले आहे. प्राथमिक गटातून एक आणि माननीय श्री संजय ठाकरे. अतिशय सुंदर आणि नाविन्यपूर्ण असे विषय होते यावेळेसच्या नवोपक्रमामध्ये. सरांनी अतिशय सुंदररित्या आपला विषय मांडला होता. नवोपक्रमाचा त्यांचा विषय होता कृतीयुक्त शिक्षण विकासाचे लक्षण. यानंतर चतुर्थ क्रमांक प्राप्त आहे माननीय कुमारी रजनी सुधाकर चिलबुले मॅडम, कर्मवीर विद्यालय नागभीड यांच्या नवोपक्रमाचे हा त्यांचा विषय होता. त्यांचा नवोपक्रम सुद्धा राज्यावर पात्र ठरलेले आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या शिक्षकांचे. असे एकूण 10 नवोपक्रम आपले जिल्ह्यावरून पात्र ठरलेले आहे राज्यासाठी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोयगाव. सर, जिल्हा परिषद राजा श्री माननीय श्री राजानंद दुधे सर, श्रीमती संगीता सराफ मॅडम यांनी अतिशय सुंदर अशा वातावरणात आपण इथे सत्कार करतोय. सर, जिल्हा अध्यक्षीय भाषण ना
जिल्ह्याचे लाडके शिक्षणाधिकारी माध्यमिक आदरणीय राजेशजी पातडे साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक सन्माननीय अश्विनी सोनवाने मॅडम, काही निवडक तालुक्यांचे BO, सन्माननीय प्राचार्य केलेली आहे आणि जिल्ह्यामधून क्रमांक आलेला आहे आणि ज्यांच्याकडे संपूर्ण जिल्ह्याच्या नजरा लागलेल्या आहेत की राज्यामधून देखील त्यांचा क्रमांक यावा, त्यांच्या पाठीशी शुभेच्छा असाव्यात, यासाठीचा हा एक पुरस्काराचा कार्यक्रम इथं घेण्यात आला. त्याचबरोबर भरारी 1.0, भरारी 2.0 त्यांचे सत्कार करण्यामागचा हेतू की त्यांच्याही कामामध्ये पुन्हा गती यावी, नवीन संकल्पना आहे. आपल्याला मॅरेथॉन हा नाव माहिती होता, हॅकेथॉन हा नावच माहिती नव्हता. राज्यावर त्याची ट्रेनिंग झाली, जेव्हा पत्र आलं तेव्हा हॅकेथॉन पुन्हा कोणता नवीन उपक्रम आहे अशा पद्धतीची शंका माझ्या मनामध्ये निर्माण झाली. आणि जेव्हा शंका निर्माण त्यांनी केलं की चंद्रपूरपासून शिका तुम्ही, दुर्गम भाग आहे, त्यामध्ये चांगले कर्मचारी देखील जायला तयार होत नाहीत, कर्मचाऱ्यांची वानवा त्या ठिकाणी आहे. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणामध्ये जेव्हा उच्चांक गाठलं तर इतर सुद्धा तुम्ही जवळ जाण्याचा प्रयत्न करा तरी त्यांना तुम्ही क्रॉस करू शकले नाही. तरी देखील मित्रांनो आमच्या जवळ सुद्धा कोणी येऊ शकले नाहीत. अपेक्षा आहे की ह्या 1088 1288 विद्यार्थ्यांमधील जे हॅकेथॉनमधून जे त्यांनी नवीन काहीतरी तयार करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम तयार केलेला, प्रोजेक्ट तयार केलेला आहे, हा इथून जिल्ह्यामधून राज्यावर जावा आणि राज्यामधून नॅशनलला जावा. नॅशनल जाण्यासाठी आमच्यासाठी आता रस्ता अगदी मोकळा झालेला आहे. तुम्हाला कालच एक आनंदाची बातमी तुम्ही ऐकलेली असणार, वीरगाथा 4.0 याच्यामध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचा अथर्व मोहर्ले हा विद्यार्थी हा नॅशनलसाठी सिलेक्ट झालेला आहे, निवडक असलेल्या देशातील 100 विद्यार्थ्यांमधून. एखादा क्रमांक, 1-2 क्रमांक देशावर जावेत आणि त्या विद्यार्थ्याच्या नावाने पेटंट तयार व्हावा, हा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. ही अपेक्षा पूर्ण होईल असं आम्हाला वाटतो आहे. आपण सगळे चांगले काम करत आहात, सगळे उत्कृष्ट शिक्षक आहात. छान अगदी चंद्रपूर जिल्ह्याचा दुर्गम भाग असला तरी आम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाही आहोत. अनेक क्षेत्रामध्ये आम्ही स्वतःचा झेंडा उभा करतो आहे. असंच काम आपण चांगल्या पद्धतीने करूया आणि आपला चंद्रपूरचा झेंडा, माता महाकालीच्या नगरीतील झेंडा हा दिल्लीपर्यंत गाजवू, एवढे मी शुभेच्छा देतो आणि माझे अध्यक्षीय मनोगत संपवतो. धन्यवाद.
आज दिवसभर ही.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.